डोंगराच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं पण कर्तृत्ववान गाव शेंडेवाडी. कधीकाळी उन्हातानात तहानलेलं हेच गाव आज पाण्याच्या झऱ्यांनी न्हावून निघालंय.
टँकर चालू होता तो बंद बंद झाला आहे. जनावरांना पाण्याची सुविधा भारी झालेली आहे.
शेतीसाठी जे पाणी लागत होतं तर ते पहिलं जानेवारीपर्यंतच असायचं, पण आता मार्च, एप्रिल, मे म्हणजे इथून पुढं चालतंय.
पहिले सोयाबीन करायचो, आता कांदे, टोमॅटो हे पिकं आम्ही घेतो.
डॉर्फ केटल यांच्या सी एस आर निधीतून तसेच सप्रेम आणि नवदृष्टी या संस्थांच्या समन्वयातून आणि लोकसहभागातून बांधण्यात आला एक मजबूत बंधारा.
यापूर्वी गावामध्ये थोडे कमी होती जर्सी जनावरे असे जनावरं. पाणी पाझर तलाव झाल्यापासून ते जनावरं पण वाढले, जनावरांपासून शेतकऱ्यांचं उत्पन्न पण वाढलं.
आज शेंडेवाडी हे फक्त गाव नाही, तर लोकसहभाग, निसर्ग संवर्धन आणि शाश्वत विकासाचं जिवंत उदाहरण आहे.